तुझं माझं पण ते तुझं असतं.
हो हो, माझं ते माझं, तुमचं ते माझं. ए, आपली तर मोर आहे.
असेल की मग.
बिबट्यांनी धुमाकूळ घातलेला आहे. म्हणजे ही जिथे आता मी उभी आहे इथे तर दिवसा पण बिबट्या बाहेर येऊ शकतो असं मला वाटतं. Hey guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी परत एकदा आली आहे माझ्या मम्मीच्या घरी. तर एक काम होतं म्हणून आलेली, बट आज काय करतीये, माझा नवरा माझ्याकडे पैसे मागतोय, तर का मागतोय हे तुम्हाला कळेलच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
ना त्यामधनं सगळं कट करून बॅक चालले.
माझा नवरा गर्लफ्रेंडशी बोलताना,
हम्म.
बाबा आजूबाजूला बघ, इथे बिबटे येत. <laughs> ए पाणी पडलं का रे?
तेव्हा तिकडं पाणी कसं उडायला लागलं.
भरली का टाकी? दिसते का तुला?
नाही, तिकडं कसं प- उडायला लागलं पाणी.
नाही ना? अरे ते तिथं तसंच होतंय, प्रेशर येतोय ना तिकडे.
हम्म.
रोज होतं तसं, ते पाणी बाहेर येते.
होय.
हम्म
वरचं कवर कोणी काढलंय?
माहित नाही बाबा आपल्याला, पता नाही, नाही माहिती, मम्मीला विचारायला लागेल.
ग्रीन ग्रीन कपडा. शिडी बिडी लावली होती गच्ची.
कुणी?
काय माहिती आता.
गाईज हे बघा, हे आमची विहीर आहे आणि विहिरीच्या वरती घरटे. हे लहानपणापासून बघतो आम्ही घरटे इथे. आणि ना इथे मोठी मोठी झाडं होती, बट ती काढलेत आणि हे छोटे छोटे सगळे झाडं झालेत. त्याच्यामुळं इथे इतकं गचपण झालेलं आहे की मम्मीला एकटीला यायचं म्हटलं की भीतीच वाटते, कारण आमच्या इकडे बिबटे आहेत खूप सारे. बघू शकता आमचं घर आहे तिकडे. आम्ही आमचा गाव लाखनगाव आहे आणि आंबेगाव ताले तालुक्यामध्ये आमचं गाव आहे. ओके, तर आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका आणि शिरूर तालुका ह्याच्यामध्ये बिबट्यांनी धुमाकूळ घातलेला आहे. म्हणजे ही जिथे आता मी उभी आहे इथे तर दिवसा पण बिबट्या बाहेर येऊ शकतो असं मला वाटतंय, कारण तुम्ही बघू शकता किती घनदाट इथे झाडांची गर्दी.
किती चौदा का सतरा पकडलेत ना?
सतरा पकडले असं न्यूज ऐकली.
दाखवली पण खरंच पकडलेत का नाही माहिती नाही अजून.
हा तेच, आणि खूप आहे, जवळजवळ दोन हजार आहेत
हम्म.
बिबटे. बिबट्यांची संख्या इकडे एवढी आहे. आणि आमच्या साईडला ऊस वगैरे जास्त आहे, तर पाणी वगैरे भरायला पण जायला लागतं. बरीचशी कामं असतात, दिवसभर माणूस बाहेर शेतांमध्ये काम करतो, कसं करणार शेतकरी काम, विचार करा. आणि माझ्या मम्मीला तर आता इतकी भीती वाटते, कारण आमच्या जवळच पिंपळ पिंपरखेड गाव आहे, तिथे दोन तीन मुलांना खाल्लंय. आता रिसेंट एका मुलाला वाघाने बिबट्याने खाल्लेलं आहे.
तर मम्मी जास्त घाबरू नये, पप्पांना घेऊन येत असते मोटर चालू करायचं म्हटलं की, कारण इथे एकटं म्हणजे भीतीनेच मरेल माणूस.
शहरातली लोक घरटे बघायला भेटत नाहीत म्हणून विकत घेतात विकत.
हा ना, आपण पण विकायची का?
हम्म.
नको बाबा,
कशाला उगाच चिमण्यांचे घरटं तोडायचे.
त्यांचे घर आहेत, त्यांचे घर आहेत. अरे पहिले याच्यापेक्षा खूप जास्त असायच्या आधी, आता चिमण्याच बघायला भेटत नाहीत. आणि इथे पण आता पक्षी बघायला नाही भेटत आहेत.
सेलफोन, व्हायरस, प्रदूषण त्याच्यामुळं.
क्या करे.
हम्म. ते अक्षर
टॉवेल का घेऊन आलाय तू?
मी आंघोळ करून तसं झालं इकडं.
तुला लुंगी घ्यायला पाहिजे हाय ना?
हम्म.
ए आमच्या विहीर दगड नको मारूस.
तुला फेकून मारेन.
<laughs> असं करणार का आता तू माझ्यासोबत?
हम्म.
ए आपली तर मोर आहे.
असेल की मग शेतात म्हणल्यावर.
हा
एक दिवशी काय झालं, मी या वावरात गाया बांधाय गेले आणि बीबी मामी, कैलास मामा आणि अलका मामी आली ऊस न्यायला.
हा हा
आणि मग मी घाबरले, म्हणलं काय बसते काय ना बाई, त्याच्या खाली अंडी होती.
हा हा
मग कैलास मामा ते आली, मी परत आले इकडे, म्हणलं अरे कैलास तिथं काय आहे बघ ना.
हा
म्हणलं अगं बाई तो मोर आहे.
मोर आई शप्पथ.
आणि मग आता उजून त्याच्यावर कैलास मामा बघायला आला का एक दिवस, तर अंडी यांची फोलकाट तिथं जागेवर आणि पिल्लं काढून गेल.
हा हा
तर आता रोज नजर पडते मला सकाळी साडेसहाला इथं.
काय बोलती?
हा पिल्लन ते मोर.
अय्या, उद्या दिसेल का सकाळी?
हा हा साडेसहाला तू उठणार आहे का तू?
उठव ना मला मग.
हा एवढं यायच्यात बर बर उठली फिरत आहे ती आपली इथं वावर.
उठव की ग, असं काही करती? हा काय?
हा
अय्यो भारी ना.
हम्म.
मी आता सांगत होती आमच्या इथे मोर आहे, मोर. मोराला मोर म्हणजे लांडोर, लांडोरीला तीन पिल्ल झालेत. आणि पाच, सगळे पाच आहेत का?
पाच आहेत, पाच. हा हा पिल्ल.
पिल्ल पाच आहेत.
हा अंडीच पाच होती.
मम्मी मग एखादा मोर पाळ की, कसलं भारी होईन.
काय आला? अगं आता शेतात हिंडतोय म्हणलो काय.
आपलाच आहे नाही का शेतात हिंडतोय म्हटलं.
तुम्हाला पाळते ते कमी आहे का?
<laughs>
अजून त्या मोराला पाळायचे.
हा
आई शपथ, मी म्हणते मोर पाळ मम्मीला, आधी म्हणतोय तुम्हाला पाळती ते कमी आहे का? <laughs> ओ.
बरोबर आहे बाई. नाही का मग तू काय हिंडत तिच्या मागे.
<laughs> काय ग, ती मला म्हणतो मी वर्क फ्रॉम होम करतोय, तर माझा काही गाडीचा पेट्रोलचा खर्च नाहीये, मी तुला घ्यायला आणि सोडायला येतो. गाडीला पे पंधराशे रुपयाचं पेट्रोल लागतं, तू मला माझे पंधराशे रुपये देऊन दे देत जा महिन्याचे.
महिन्याचे.
मी मग मी काय म्हणते, लग्न कुणी केलं?
बायको कुणाची आहे?
उपकारच केले लग्न करून ना.
बायको कुणाची मी?
तेच म्हणतोय, लग्न करून उपकारच केलेत लय म्हणून.
मग तुम्ही मला अ, पेट्रोलचे पैसे कसे मागू शकता?
कमवती म्हणून मागवतो.
बायको आहे मी तुमची. कमवते म्हणजे काय, तुम्ही माझे पैसे घेणार का मग?
हं?
हा.
तुझं ते तुझं असतं.
हा, माझं ते माझं.
मी मी मला मला दे म्हणलं की मग तुझं माझं पण ते तुझं असतं.
हो हो हो, माझं ते माझं, तुमचं ते माझं, कळलं? पण जे माझं आहे ते तुमचं नाही, ते सब फक्त माझं आहे. काय बोलायचं देवा. <laughs> खा खा खा. आमच्या इथे घरी ना मम्मीने काय आणून दिले, कुठे गेले रे शेंगा? हा, अं, तुरीच्या शेंगा आल्यात आणि आधीला खूप आवडतात. आधी आता खात बसलाय निवांत तुरीच्या शेंगा. मी तर आता कलिंगड खाणार आहे.
मिठाच्या पाण्यात उकडलेले बाहेर लागते पुरेसे.
हो, मम्मीने उकडलेल्या सोलापूरला आठवतंय का? पण आता ह्या थोड्या आहेत ना, किती उकडतो रे. आई.
बघू आता आलेले असेल ना, गेले तर घेऊन या म्हणून सांगतो.
कुठं? मम्मी कधी जाणार आहे शेतात?
शेताकडे जाणार आहे ना. जातो म्हणली एक आठ दहा दिवसांनी.
जातो म्हणली का?
हम्म.
बर.
सहा महिने झाले गेलीच नाही.
हम्म, बाळामुळं ना.
बाळामुळं, परत आम्यामुळं,
हम्म हम्म
परत आपलं येणं जाणं असतंय.
हम्म. ओके.
त्या कार्ट्याला फोन कर, तीन आज तिसरा दिवस आहे, त्याला बघितलंच नाही मी.
कार्ट्याला म्हणतो का मग?
हम्म.
तर गाईज, आधी बरोबर भांडणं करून झाली. आता मस्त जेवण करायचं, झोपायचं, सकाळी लवकर उठायचं आणि लॅबला जायचं. तर मी एका कामानिमित्त आले होते, ते काम झालेलं आहे माझं आणि आता सगळं आवरलंय आणि मस्त जेवायचं मम्मीच्या हातचं. मम्मी पोळी आणि शाकभाजी करतीये. हे बघा, भाजी पण होती इकडे आणि श्रीखंड, वरण भात, पापड, अजून काय, अं, मिरची आहे तळलेली, बेसन पीठची आणि आळूची वडीसुद्धा आहे. तर इतकं सगळं काही खाणार आहे आम्ही. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. Bye bye.